आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सराईत गुन्हेगाराकडून पलूस पोलिसांवर हल्ला, हद्दपार आरोपीने पोलीस हवालदारास काठीने मारहाण करून केले जखमी. आपल्यावरील कायदेशीर अटक टाळण्याच्या प्रयत्नात एका सराईत आणि हद्दपार केलेल्या गुन्हेगाराने पलूस पोलीस पथकावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सकाळी घडली आहे. मोराळे, तालुका पलूस येथे ही घटना घडली असून आरोपी आणि त्याच्या आईने पोलिसांना शिवीगाळ करत एका पोलीस कर्मचाऱ्यास काठीने मारहाण करून जखमी केलं. पलूस पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, संशयित आरोपी हैबती गुंडा पाटील, राहणार मोराळे, हा 11हून अधिक गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगार आहे. त्याला यापूर्वी हद्दपार करण्यात आलं होतं. या प्रकरणी पलूस पोलीस ठाण्यात हैबत्ती पाटील आणि त्याची आई रुक्मिणी पाटील यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास हैबत्ती पाटील याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यात त्याला अटक करण्यासाठी पलूस पोलीस ठाण्याचे पथक मोराळे येथील त्यांच्या घरी गेले. यावेळी संशयित आरोपी हैबत्ती पाटील आणि त्याची आई रुक्मिणी पाटील यांनी पोलीस पथकाला शिवीगाळ आणि दमदाटी करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी हैबत्ती पाटील याला घराबाहेर येण्यास सांगितलं असता त्याने अरेरावीची भाषा वापरली. त्यांनी पोलीस पथकातील पोलीस हवालदार प्रवीण शहाजी पाटील यांच्या तोंडावर थुंकला. यावेळी प्रवीण पाटील यांनी त्याला घराबाहेर घेण्याचा प्रयत्न केला असता हैबत्ती पाटील यांनी त्यांना जोराने ढकलून दिलं. यामुळे प्रवीण पाटील जमिनीवर पडले. त्यानंतर आरोपीने तिथे पडलेली काठी उचलून पोलीस हवालदार पाटील यांच्या उजव्या हातावर आणि डाव्या पायावर मारहाण केली. यात ते जखमी झाले. आरोपीने प्रवीण पाटील यांचे कपडेही ओढून फाडले. या गंभीर घटनेनंतर फिर्यादी शिवाजी विठ्ठल जाधव यांनी पलूस पोलीस ठाण्यात वर्दी दिली. त्यानुसार आरोपींविरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस हवालदार रुपाली कुरणे यांच्याकडे सोपवण्यात आलाय. हद्दपार केलेल्या आणि सराईत गुन्हेगारांनी थेट पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केल्यामुळे आरोपीला तातडीने अटक करण्याची पोलिसांनी तजवीज ठेवली आहे.